नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज कुमार, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता सायंकाळी जे आपण प्रॅक्टिस चालू केली आहे, म्हणजे 6 ते 7 100 मीटर, आपले काही जुने विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत आणि 7 ते 8 गोळा, म्हणजे याच्यानंतर आम्ही गोळ्याची दुसरी टीम आहे. तर अशा दोन प्रकारेमध्ये आहे. त्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिकमध्ये कशा प्रकारे आपण शिकवलं पाहिजे, याचं माध्यम आपल्या अकॅडमीमध्ये कशा प्रकारे आपण शिकवतो विद्यार्थ्याला, तर बघू मी विद्यार्थी मित्रांनो किती स्किल आपल्याला <clears throat> कशा प्रकारे काही साहित्य नसताना सुद्धा आपल्याला याची प्रॅक्टिस करता आली पाहिजे. हे तुमच्यासाठी माध्यम, खास माध्यमासाठी तुम्हाला समजण्यासाठी आपण हे शिकवत आहे. सगळे विद्यार्थी आता सगळे एक एक वर्ष झालेले विद्यार्थी आहेत, म्हणजे प्रॅक्टिस करून राहिले. आता त्यांना <clears throat> smart work पाहिजे. कसलेले आहेत सगळे, काही टेन्शन नाही आहे, फक्त स्मार्ट वर्क पाहिजे. बघा आता सगळेजण लक्ष देऊ राहिले का रे? भारत माता की जय. बरं, आता आपण 100 मीटर मारतो, सगळ्यात महत्त्वाचं बाब आहे, बरोबर आहे. 100 मीटर मारत असताना तुम्ही स्टार्ट घेता जागेवर, बरोबर आहे. स्टार्ट घेत असताना आपण साधी आपली 100 करतो. साधी 100मध्ये आपण पहिला पाय दुसरा पाय लावून आपण आपली जे पोझिशन आहे ते करतो. परंतु कालांतराने काय करतो, आता आपल्याला तिकडे सेन्सर राहते, मग सेन्सर असलं तर मग आपली एवढी गरीब परिस्थिती आहे, आपल्याकडे सेन्सरची प्रॅक्टिस केलेली करता येणार नाही. म्हणून कसा करायचा आहे बघा, एक आपण चुना इथं मारलेला आहे डायरेक्ट, बरोबर आहे का? प्रॅक्टिस करत असताना थोडं दुरून आपल्याला स्टार्ट घ्यायचा आहे. केव्हा घ्यायचा आहे स्टार्ट? केव्हा घ्यायचा आहे? जेव्हा काय असं सेन्सर. काय होते, नवीन विद्यार्थी यांना कल्पना राहत नाही, कधी कधी स्टॉप वॉचवर होते, मग कधी कधी सेन्सर त्यांचं खराब झालं किंवा काही झालं, अमुक झालं, तर मग ते डायरेक्ट स्टॉप वॉचवर घेतात. असं सुविधा काय होते, दोन्ही तिन्ही जे पॅटर्न त्यांचे आहेत त्या पॅटर्नसाठी आपण रेडी राहायला पाहिजे. मग रेडी राहणार कधी, तर मग या सगळ्या गोष्टी पण आधीच आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, बरोबर ना? बरोबर. म्हणजे तुम्ही पाऊस असेल तर पावसाची प्रॅक्टिस, थंडी असेल थंडीची प्रॅक्टिस, किंवा उन्हाळा असेल, सगळ्या याच्यामधून आपल्याला पहिलेच कडकमधून प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून ते तिथं कोणतीही आपल्याला सुविधा असेल किंवा कशाही प्रकारे आपल्याला समोर जायचं काम पडतं. तर म्हणते ना, जेवढा बिकट तेवढा माणूस कसा असते तिखट, म्हणजे जेवढी बिकट परिस्थिती असते, जेवढ्या कठीण परिस्थिती असते तेवढाच तिखट असा माणूस असतो. म्हणून या परिस्थितीत लक्षात ठेवा. आता इथं जर समजा आपण सेन्सर आहे, तर मग सेन्सर असल्यानंतर काय होते, मग खूप जण भरतीला गेल्यानंतर काय होते का, एकदम रेषेपासूनच चालू करतो, बरोबर. मग तुम्ही रेषेपासून एकदम स्टार्ट जर घेतला 100 मीटरचा खाली वाकून, जे जे तुम्हाला स्टेप शिकवतो मी, ते तुमच्या ज्या स्टेप आहेत त्या स्टेपनुसार तुम्ही जागेवर जर समजा आपण काय घेतली, स्टार्ट घेतली आहे की नाही, स्टार्ट घेतल्यानंतर जागेवर आपली बॉडी गरम करायला टाइम सेन्सर तर कसं होईल. म्हणून अशा वेळेस चुकी न करता सेन्सर दूर आहे तर सेन्सरच्या तिथून आपण इकडे या साईडला उभं राहतो, जेणेकरून गेल्यावर मी लक्षात ठेवायचं. खूप विद्यार्थी आता मी सुद्धा भरती मारायला गेलो तर खूप जण इथूनच चालू करून इथून निघून जातात त्या सेन्सर.
कसं तुम्ही एकदा क्रॉस झाले का होऊन जातं, पण बॉडी गरम नाही राहत ना. पण त्याच्यासाठी एक चांगली आणि मस्त हे आहे की तुम्ही दुरून 4, 5, 7 पाऊल दुरूनच आपण हे करायचं आणि दुरून आपला जो काही आहे तुमचा पोझिशन आहे ते पोझिशन घ्यायची आणि तिथून स्टेप झाली का इतकं सुंदर नियोजनमध्ये तुम्ही निघाले तर जसं सेन्सर आहे इथून स्पीडली क्विकली एकदम जसा करंट लागते, कसं लागते शरीराला, जसा शरीराला करंट लागते त्या करंटच्या दिशेने तुम्हाला स्पीडमध्ये हे सेन्सर. मग आता काय केलं पाहिजे, मग याची प्रॅक्टिस कशी आहे, तर आपण त्याच प्रकारे याची प्रॅक्टिस करून राहिलो. जसं आता आपण तुम्हाला प्रॅक्टिस करून घेतो, रोज आपण किती 15 15 16 16 ह्या स्टार्ट मारत असतो, बरोबर आहे का नाही? तुमच्या लक्षात येऊ राहिलं का? म्हणजे स्मार्ट वर्क म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची प्रॅक्टिस पाहिजे. अलग अलग लक्षात महत्वाचा स्टार्ट, जागेवर स्टार्ट सुद्धा असणं हा महत्वाचा आहे आणि सेन्सरच्या या अभावामध्ये तुम्हाला समजलं पाहिजे, बरोबर आहे? समजू राहिलं का? जेव्हा काही सेन्सर असलं तर त्याच्या 10-12 पाऊल म्हणजे दुरून आहे, अलग अलग इथून निघाले, तिथून निघाल्यानंतर जे काही तुमची स्टेप आहे सेन्सरला जसा करंट लागते शरीराला तेवढ्याच स्पीडने ते जागांना आपल्याला निष्ठा लागणार आहे. हे आहे स्मार्ट वर्क. आलं का लक्षात? समजू राहिलं का? माइंडमध्ये पहिले समजून घ्यावं लागते, चार चार वेळा, नाही तर गध्यासारखं बिलकुल गधाही मग मेहनत करते आणि घोडाही मेहनत करते. मग शेवटी गध हे गधच असते, घोडं हे बरोबर बोललो का लक्षात? समजू राहिलं का? हे डोक्यामध्ये जेव्हा उतरलं, जेव्हा काही आपल्याला समजलं त्याच्यावर आपण काम करू. पोपट पंछी बनल्यापेक्षा समजून घेतल्यानंतर लवकर लक्षात येतं. आलं का लक्षात? सगळ्या स्टेप सगळे हे आपल्या तयार राहते, पण हे समजणं महत्वाचं आहे. म्हणून सकाळची आपली प्रॅक्टिस राहते आणि हे तुमच्यासोबत थोडे संभाषण करून तुम्हाला सांगणार आहे. अशाच टाईपची ह्या छोट्या छोट्या ट्रिक राहतात. बाकीच्या ट्रिक आपण पुढच्या लेक्चरला पाहू. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या आणि छानशा ट्रिक आहे. आशा करतो की तुम्ही घरी बसल्या बसल्या याची, घरी आपल्या गावात असेल, कुठे असेल, आपल्या कुठे असेल तर याची तुम्ही तयारी करा. एकट्यामध्ये खूप सुंदर प्रॅक्टिस होते विद्यार्थी मित्रांनो.